बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि ह्या दिवशी अंगारक योग आलेला आहे. दोन हजार पंचवीसचा हा पहिला अंगारक योग आहे बारा ऑगस्ट रोजी. संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने एकशे वीस दिवस गणपती बाप्पाची अतिशय प्रभावी सेवा याविषयी आपण माहिती घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम दोन हजार पंचवीस मध्ये उद्याचा हा पहिला अंगारक योग आलेला आहे की जो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आहे, त्याला आपण मंगळी चतुर्थी देखील म्हणतो. या संकष्टीपासून तुम्ही नव्याने संकष्टी चतुर्थी व्रत करू शकता किंवा ज्यांना वर्षभराची संकष्टी चतुर्थी व्रत करणे शक्य होत नाही त्यांनी नक्कीच या दिवशी उपवास केल्याने वर्षभर चतुर्थीचा व्रत केल्याचे तुम्हाला फळ मिळते. कारण प्रत्येकालाच वेगवेगळ्या संकट अडचणी असतात, प्रत्येकाच्या मेडिकल इश्यूज असतील, काही अडचणींमुळे तुम्हाला प्रत्येक महिन्याची संकष्टी चतुर्थीचे उपवास करणे शक्य नसेल. परंतु हो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेव्हा अंगारकी योग येते किंवा मंगळी येते त्या दिवशी आपण समजायचं की हा दिवस सर्वात मोठा शुभ आणि या दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून गणपती बाप्पाची ही एकशे वीस दिवसांची सेवा करायची आहे. ही सेवा
माझ्या अनुभवाने तुम्हाला.
ही सेवा प्रथम का करायची आहे हे तुम्हाला मी सांगते. आपले जेव्हा अडकलेले पैसे असतात, आपलं कोणतंही काम पूर्ण होत नाही, कुठल्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा मग तुमच्या मनातील कोणतीही आणि कितीही प्रदीर्घ काळाची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या कष्टाचे पैसे जर आपण कोणाला दिलेले आहेत आणि ती समोरची व्यक्ती आपल्याला ते पैसे आपले परत देत नाही, अशा वेळेस देखील आपण ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून एकशे वीस दिवसांची गणपती बाप्पाची अगदी अतिशय प्रभावी अशी सेवा करायची आहे. खूप खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. बऱ्याच अशा महिलांनी हा अनुभव घेतलेला आहे आणि अगदी प्रत्येकालाच या सेवेचा अनुभव आलेला आहे, त्यांना त्याचे सेवेचे फळ मिळालेले आहे. म्हणून ज्यांना कोणाला उद्यापासून ही सेवा सुरू करायची आहे त्यांनी आवर्जून संकष्टी चतुर्थीपासून ही सेवा नक्की करावी. आता सेवा काय करायची आहे हे पाहूया. सर्वात प्रथम आपल्याला ही सेवा एकशे वीस दिवस आपल्याला खंड न पाडता अखंड ही सेवा करायची आहे आणि रोज आपल्याला एकशे एकवीस वेळा संकट मोचन मंत्र म्हणायचा आहे. मंत्र हा पुढील प्रमाणे आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा.
मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र आपल्याला रोज एकशे वीस दिवस आपल्याला दररोज असा एकशे एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही हा मंत्र आपण एकशे आठ वेळा आपल्याला माळ जपवर करायचा आहे, जपमाळीवर करायचा आहे आणि राहिलेले जे बारा मंत्र राहणार आहेत ते आपल्याला आपल्या हाताच्या बोटांवरती आपल्याला काउंट करायचे आहे. म्हणजे बघा, जपमाळीमध्ये एकशे आठ मणी असतात आणि ते पकडून आपल्याला बारा वरचे आपल्या हाताच्या बोटांवरती बारा आपल्याला परत ते मोजायचे आहेत, काउंट करायचे आहे. अशा प्रकारे एकशे एकवीस वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. सेवा आपल्याला कशी करायची आहे तर सेवेच्या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम लवकर उठायचे आहे, आपली सर्व कामे करून घ्यायची आहेत, आपण छान देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर काही प्रिय गणपती बाप्पाच्या प्रिय अशा वस्तू आहेत त्या आपल्याला मंदिरामध्ये, गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे. वस्तू आपल्याला काय न्यायचे आहेत तर दोन विड्याची पानं, त्याच्यावर एक रुपयाचा कॉईन आणि त्याच्यावर एक सुपारी आपल्याला हवी आहे. त्याचबरोबर एक पाणीदार नारळ आपल्याला पाहिजे आणि एक लाल रंगाचे जास्वंदाचे फूल, त्याचबरोबर एक लाल रंगाचं डाळिंब आणि आपल्याला गूळ आणि सुकं खोबऱ्याची वाटी जी असते ती वाटी आपल्याला पाहिजे. हे सर्व वस्तू घेऊन आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचे आहे आणि विशेष म्हणजे आपल्याला ही सेवा गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊनच करायचे आहे. घरातील गणपती बाप्पाच्या समोर आपल्याला ह्या वस्तू ठेवायच्या नाही, हे सर्वांनी ध्यानात घ्यावे. आपल्याला ही सेवा गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊनच करायची आहे, कारण मंदिरामध्ये जेवढी सात्विकता असते, जेवढी ऊर्जा असते तेवढी आपल्या घरामध्ये नसते. गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गेल्यावरती गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे, हात जोडून नमस्कार करायचे आहेत आणि आपण ज्या वस्तू नेलेल्या आहेत ते गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पाच्या समोर उभे राहून आपल्याला संकल्प करायचा आहे की गणपती बाप्पा, मी एवढी एकशे वीस दिवसांची तुमची ही सेवा करणार आहे, माझी ही अमुक अमुक इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मला नक्कीच मार्ग दाखवा, नक्कीच मला मार्गदर्शन करा आणि ही सेवा माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, अशी गणपती बाप्पाला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि आपण जे काही गणपती बाप्पासाठी हे सामान नेलेले आहे हे वस्तू गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे आणि आपल्याला आपल्या सेवेमध्ये एकशे वीस दिवसांच्या सेवेमध्ये फक्त पहिल्याच दिवशी ही सेवा गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचे आहे आणि ही करायची आहे. म्हणजे हे वस्तू पहिल्याच दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे.
गणपती बाप्पाच्या समोर उभे राहून प्रार्थना करून गणपती बाप्पाला दुर्वा वाहायची आहे आणि मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र आपल्याला जर शक्य असेल तर गणपती बाप्पाच्या मंदिरात बसून आपण हा मंत्र त्याच ठिकाणी एकशे एकवीस वेळा म्हणावा. त्या ठिकाणी बसणे शक्य नसेल तर आपण घरी यायचे. आपल्या एकशे वीस दिवस आपल्याला खंड न पडता ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचे आहे, आपल्याला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि आपल्याला ही सेवेचा सुरुवात करायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्या सेवेच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला घरामध्येच आपल्या देवघराच्या समोर बसून गणपती बाप्पाच्या समोर गणपती बाप्पाला दुर्वा, जास्वंदाचे फूल अर्पण करून आपण जो मंत्र दिलेला आहे तो मंत्र एकशे एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर ही सेवा आपण एक नियम आणि एक वेळ ठरवूनच करायची आहे. म्हणजे ही सेवा तुम्हाला जर सकाळी करायला शक्य असेल तर सकाळीच तुम्ही पूर्ण एकशे वीस दिवस करायची आहे. तुम्हाला दुपारी किंवा संध्याकाळी करणे शक्य असेल तर तुम्ही तो वेळ निश्चित करून, एक ठराविक वेळ निश्चित करून ही सेवा करायची आहे. आज सकाळी केली, उद्या दुपारी केली, परवा संध्याकाळी केली असे अजिबात करायची नाही. सेवेला एक मात्र सातत्य ठेवायचे आहे. अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जसं शक्य असेल किंवा तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ ह्या तिन्ही दिव वेळांपैकी कोणताही एक वेळ तुम्ही ही सेवा करू शकाल, अगदी असा वेळ ठरवा आणि ही सेवा करा.
सेवा काय करायची आहे हे आपल्या
कळालेले आहे. आता या सेवेचे नियम काय आहेत ते आपण पाहूयात. सेवेचे नियम अगदी साधे आहेत. आपल्याला ब्रह्मचर्य पाळणे हे काही गरजेचे नाही. बघा, तुम्ही ही सेवा जर संतान प्राप्तीसाठी करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. त्याचबरोबर मांसाहार अजिबात घ्यायचा नाही, कडकडीत वर्ज्य करायचा आहे. जे कोणी मद्यपान करत असतील त्यांनी मद्यपान देखील कडकडीत वर्ज्य करायचे आहे. त्याचबरोबर आपण संकल्पयुक्त सेवा करत आहोत म्हणून परान्न हे आपण घ्यायचे नाही. आता जर स्त्रियांनी ही सेवा करत असाल आणि तुम्हाला तुमच्या माहेरी वगैरे जावं लागत असेल, एखाद्या शुभ कार्यासाठी वगैरे जावे लागत असेल तर माहेरी म्हणजे तुम्ही तुमच्या आई वडिलांकडे, भावाच्या घरी तुम्ही त्या ठिकाणी परान्न घेऊ शकता, त्या ठिकाणी तुम्ही जेवू शकता. कोणाच्याही घरी तुम्हाला परान्न जेवायचे नाही, घ्यायचे नाही. अगदी गुरुचरित्राचं तुम्ही पारायण करत असाल तरी देखील आपण आपल्या आई वडिलांच्या घरी, भावाच्या घरी जेवू शकतो, परंतु इतर कोणत्याही नातेवाईकांच्या घरी किंवा शेजारी वगैरे इथे कुठेही आपण जेवू शकत नाही. आपल्याला ही सेवा खंड न पडता कंटिन्यू करायची आहे. आता कंटिन्यू करायची आहे तर बघा, महिला स्त्रिया जर ही सेवा करत असणार तर आपल्याला आपल्या महिन्यामध्ये मासिक धर्म हा येतोच.
तर आपल्याला जर मासिक धर्म आला, आपल्या सेवेच्या वेळेमध्ये, सेवेच्या काळामध्ये मासिक धर्म आला, आपला सेवा दहा किंवा बारा दिवस झालेली आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही तुमच्या मासिक धर्माचे चार ते पाच दिवस तिथे स्किप करायचे आहेत, वगळायचे आहेत आणि तुमचा मासिक धर्म पाच दिवस झाल्याच्या नंतर तुम्ही पुढे ते दिवस जे आहेत ते कंटिन्यू करायचे आहे. बारा दिवस सेवेला झालेले आहेत, बारा दिवसाच्या नंतर आपल्याला मासिक धर्म आला आहे तर पाच दिवस सोडून आपण नंतर तेरावी सेवा आपण कंटिन्यू करू शकतो, म्हणजे आपल्याला परत नव्याने सेवा सुरू करायची गरज लागत नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये विटाळ किंवा सुतक आलं असेल तर आपल्याला ही सेवा करू शकत नाही, करायची नाही, कारण सुतक विटाळ हे तेरा दिवस चालतात आणि तेरा दिवस आपण खंड पडून देऊ शकत नाही, म्हणून पूर्ण सुतक संपल्यावर आपण ही सेवा नव्याने सुरू करायची आहे. मग ही सेवा करण्यासाठी अगदी तुम्ही मासिक जी महिन्याची संकष्टी चतुर्थी येते ह्या चतुर्थीपासून सुरू केली तरी देखील चालेल. असंख्य महिलांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. ही सेवा फक्त तुम्ही मनामध्ये श्रद्धा, भाव, विश्वास ठेवून करा आणि सेवेमध्ये सातत्य, एकनिष्ठा ठेवा. नक्कीच तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करणार. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. अगदी निरागस निस्वार्थ मनाने भावनेने ही सेवा करा, नक्कीच गणपती बाप्पा तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण करणारच. तर अशा प्रकारे अंगारकी संकष्टीपासून एकशे एकवीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. मंत्र जो सांगितलेला तो मंत्र अगदी त्याचे उच्चार नीट व्यवस्थित करा, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल.
मंत्र.
त्याचबरोबर तुम्हाला
आणखीन काही अडचणी असतील, काही.
विचारायचे असतील तर नक्कीच विचारू शकता. ही सेवा करताना आपल्याला कोणतीही वेगळी पूजा मांडणी पण करायची गरज लागत नाही. उपवास हा फक्त आपण अंगारकी संकष्टी चतुर्थी त्या एक दिवशीच करायचा आहे, पुढच्या दिवशी आपण उपवास नाही करायचा आहे. तर अशा प्रकारे ही सेवा नक्की तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी आवर्जून करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमः.